नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. कला दिग्दर्शक विशाल सावंत यांची दादासाहेब फाळके चित्रपट युनियन कोकण अध्यक्षपदी निवड. चित्रपटसृष्टीतील कलाकारांच्या व्यथा व समस्यांचे व्यथा मांडणारे एकमेव कला दिग्दर्शक म्हणून विशाल सावंत यांना आता अजून एक जबाबदारी मिळाली आहे. दादासाहेब फाळके चित्रपट युनियन यांनी विशाल सावंत यांची कोकण अध्यक्षपदी निवड केली आहे. या पदनियुक्तीमुळे कोकण विभागातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यात कलावंतांसाठी पर्वणीचे दिवस येणार आहेत. चित्रपट क्षेत्रातील कलावंत आणि तंत्रज्ञान हक्कासाठी एकमेव व्यासपीठ दादासाहेब फाळके चित्रपट युनियन ही आता मोठ्या जोमाने उभी राहणार आहे. त्याचबरोबर चित्रपट आणि मालिका या क्षेत्रात काम करणारे कलावंत, तंत्रज्ञान यांच्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी विशाल सावंत यांची नियुक्ती केली आहे. दादासाहेब फाळके चित्रपट युनियन केवळ चित्रपट नाही तर मालिका क्षेत्रातील कलावंतांसाठी व तंत्रज्ञान व्यक्तींसाठी काम करत आहे. दादासाहेब फाळके चित्रपट युनियन ही कलावंतांचं न्याय हक्कासाठी चित्रपट आणि मालिका क्षेत्रात कार्यरत आहे. प्रत्येक क्षेत्रातील कलावंतांनी या दादासाहेब फाळके चित्रपट युनियनमध्ये सहभागी होण्यासाठी किंवा सभासद होण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. चित्रपट असो वा मालिका, प्रत्येक तंत्रज्ञ आणि कलावंत यांनी दादासाहेब फाळके चित्रपट युनियनचे सभासदत्व घ्यावे अशी विनंती विशाल सावंत यांनी केली आहे. विशाल सावंत यांच्या नियुक्तीमुळे सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव या ठिकाणी होताना दिसत आहे.